नमस्कार सर्वांना, तर मायलेक या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजची सुरुवात डोक्यावर आंघोळ करून झाली. तर आहे ना, काल रात्री आहे ना मस्त असं हे डोक्याला खोबरेल तेलाची मालिश केलं होतं, तर त्यामुळं डोकं खूप हलकं झालेलं. मग त्यामुळं सकाळी उठून मस्त असं शॅम्पू वगैरे घालून डोकं आंघोळ करून घेतली आणि आळस तर काय अजून जातच नव्हता. तर इथं आहे ना चहा करून घ्याल ते मी चहा करून घेतला आणि नंतर मग चहा शिजवून आहे ना झाकून ठेवलं आणि चपाती लाटायला घेतली. चपाती लाटून घेतली विराटला आणि मला खाण्यासाठी डब्यासाठी. तर चपाती लाटलेली बघा, असं छान असं ही चपाती फुगली होती माझी. तर नेहमी माझ्या चपात्या छान फुगतात आणि छान होतात चपात्या. तर अशा प्रकारे ही चपाती लाटून घेतली गोलसर असं पीठ वगैरे लावून. तर चपाती तव्यावर भाजून घेत होती. तर चपाती भाजताना आहे ना नेहमी आहे ना मीडियम टू हायवर गॅस ठेवायचा, त्यामुळे चपाती छान भाजते. तर असं हे बारीक डोळे पडायला पाहिजे चपातीवर, तरच ते चवीला लागतात. तर मोठ्या गॅसवर तुम्ही चपाती भाजायला घेतला तर चपाती लवकर भाजते, पण असं कच्ची कच्ची लागते चवीला खाताना. तर इथं टिफिनसाठी विराटला डब्यामध्ये ना काचऱ्या बनवायला ते, तर काचऱ्या चिरून घेतल्या, बटाटा दोनच बटाट्याचा काचऱ्या केल्या इथं मी ना. तर धुवून घेतल्या आणि नंतर त्यात चटणी, मीठ, हळद, गरम मसाला आणि जरा चटणी घातली आणि असं तिच्यापुरतंच डब्याला बनवून दिली. पाणी शिंपडलं आणि झाकून ठेवलं. तर तिला झाकून ठेवून आहे ना चहा प्यायला घेतला. तर विराटला आणि मला असं चहा चपाती घेतलं आणि दोघंजण एक पहिला चहा चपाती खाऊन घेतलं. तर विराट गेला स्कूलला, टिफिन वगैरे बांधून दिलं तिला. नंतर मी आहे ना इथं मस्त असं तयार झाले आणि तयार होऊन आहे की नाही मैत्रिणीचा आज सरप्राईज, वाढदिवसाचा सरप्राईज तिला देणार होतो. सगळेजण मैत्रिणी रात्री प्लॅनिंग केलं होतं मोबाईलवर, चॅटिंगवर आणि निघालो होतो जाण्यासाठी. तर इथं आमच्या इथं ना काल पाऊस भरपूर पडला, त्यामुळं कच्चा रस्ता सगळा बेकार आहे. त्यातनं मग आहे ना रस्ता काढत गेले मी आणि तिथे गेल्यावर आहे की नाही मैत्रिणी सगळ्या जमल्या, पण तिथं गेलो आणि आमचा पचकाच झाला. पचका झाला म्हणजे ती मैत्रीण गेली ती मार्केटला आणि तिला आणि फोन करून सांगितलं आम्ही की अशी अशी ती जेने तिला रिक्वेस्ट केली ती ना बाजारात जाऊया आपण दोघी मिळून, तिने तिला फोन करून सांगितलं की आम्ही आलो आहे गं, तू कुठं आहेस म्हणून. तर तिनं म्हणली आणि मी आलो आहे, कुठं आहेस तू? तर तिनं म्हणली थांब आलो 5 मिनटात. आणि ती
हॅपी बर्थडे.
असल्या अवतारात मला तिला मारला पाहिजे पहिला. हा?
कशी दिसते आमची आस्था बघा.
आमच्या मॅडमचा अवतार बघा कशी अवतार आहे हिचा.
तर मस्त अशी ही आस्था आमची तयार होऊन आली ड्रेस वगैरे घालून. तर आम्हाला म्हणाले ती इकडं बाहेर जाऊया काय? नाही बाई, आम्ही बाहेर काही जाण्यासाठी आलो नाही, तर तुझं असं छोटासा बर्थडे सेलिब्रेशन करावं म्हणून आम्ही तिघीजणी प्लॅन करून आलो आहे म्हटलं तुझ्यासाठी. तर केक आणला, ओपन करून घेतला. घरात टेबल कुठे काढत बसायचं म्हणून DIY table केला. तर कुणीकडे तोंड करून बसायचं डिस्कशन चालू होतं. फायनली फायनली डिस्कस केलं आणि खाली बसून असं DIY table करून आहे ना केक ठेवला आणि नंतर केक वगैरे कट करून घेतला.
Happy birthday to you, happy birthday dear Aastha.
Happy birthday to you.
मी काल तिथे घ्या तुम्ही आता. तुला तुला चेरी देऊ?
चेरी खाणार तू?
इथं तिला आणलेलाच केक खाऊन घेतला आणि डिस्कस चालूच असते महिला मंडळांचं जाईल तिथं. तर केक खाऊन झाल्यावर आहे ना छान असे रील वगैरे बनवले आणि जाण्यासाठी तयार झालो आम्ही सगळेजणी परत.
चला जाऊया बाहेर, जाऊया काय? हा.
अच्छा,
Once more.
Video करायला काय?
नाही नाही, होय.
Happy birthday, bye.
Thank you, thank you, thank you Beena, thank you.
Bye.
चला येऊया.
Bye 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 bye.
Birthday celebration करून घरी घरी आले तर घरी आल्यावर अनुचे काका आलते. काकाने त्यांच्या भजी आणलेले. तर मस्त असं ताट करून घेतलं, भाजी, आमटी आणि खरडा, दही, भजी, चपाती आणि जेवण आहे ना. इथंच माझा व्हिडिओचा एंड करते, कारण पुढचा ब्लॉग काय मी काय बनवला नाही. नंतर दुपारनंतर पाऊस भरपूर पडला आणि पावसातसुद्धा व्हिडिओ शेअर केलेला आहे मी ना. असला पाऊस पडला की काय बोलायचं, पाणी पाणी होऊन गेलं सगळं अंगण आणि अंगण. तर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्या मुलांचं आयुष्य बदलून टाकेल. तर कळकळून विनंती आहे सर्वांना. तर चला तर मग येऊया एक नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.